शेतीच्या वादातून जीवे मारण्याच्या उद्देशानं मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील लिंबाळा गावातील रहिवासी शोभाबाई खंदारे, प्रेमानंद खंदारे, वैशाली खंदारे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की पोलीस स्टेशन जिंतूर येथे शेतीच्या वादातून आमच्यावर झालेल्या जीवघेण्या मारहाणीच्या संदर्भात आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी गेलो असता आमची फक्त NC दाखल करण्यात आली, त्यावर अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाहीये. शेतात काबाड कष्ट करत उदरनिर्वाह करणाऱ्या हे खंदारे कुटुंब यांना आरोपींकडून शेतात पाय टाकाल तर जीवे मारून टाकू अशा प्रकारची धमकी देण्यात येते. मागील काही दिवसांपूर्वी शेतातील उभे पीक देखील या आरोपींनी कापून नेलं, त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा हा प्रश्न निर्माण झालाय. तसेच काही दिवसांपूर्वी आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण तर केलीच, तसेच शेतात राहण्यासाठी असणारी झोपडी देखील जाळून टाकली, त्यातील संसार उपयोगी साहित्यही जाळून टाकलंय. त्यामुळे आम्ही दहशतीखाली जीवन जगत असून आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी खंदारे कुटुंबियांनी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली असून आरोपीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी अशी मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे.
प्रकार काय आहे, तिथं 4-5 जण आले, 3-4 जण आले ते मारायला आम्हाला.
काय कारण काय मारायचं?
मारायचं काय आता, त्यांनी याच्या अगोदर बी 2-3 धमक्या दिल्या होत्या आम्हाला किंवा तुम्ही वावरात यायचंच नाही आणि आले तर तुम्हाला डायरेक्ट जीव मारून टाकू. आणि हो, आमचंच वावर आहे, जे वडिलाचं आहे.
तुमचंच वावर आहे ते? बरं, कधीपासून चाललाय प्रकार हा?
हा 3 महिन्यापासून प्रकार आहे.
बरं, मग याच्या पहिले तक्रार केलेली पोलीस स्टेशनला?
तक्रार केली पण त्याच्यावर काही आमचं कोणी ऐकच न झालं.
बरं.
तिथं पोलीस स्टेशनला गेलो तरी तो समोरचा डायरेक्ट आम्हाला बापाची प्रॉपर्टी आहे, बाप इक नाही तर काही करेन. तिथं आमचं घर होतं, घर जाळून टाकलं. जाळून टाकलं, ज्याचे व्हिडिओ वगैरे आहेत आपल्याकडं, तर ते त्यांना आम्ही ते दाखवलं पण काहीच काहीच नाही. ते बापाची साईड घ्यायले तर समोर ही मारहाण 18 तारखेला झालेली.
ही मारहाण कधी केली? बरं.
काय मागणी काय तुमची आता?
ते समोर. हां, आमची मागणी काय, आम्हाला फक्त न्याय द्यावा, कारण 3 महिन्यापासून आम्ही फक्त चकरा मारायलो.
हं,
मला एक म्हणजे बायको आहे, लेकरू आहे, आम्ही उन्हातानात आम्ही तिथं पोलीस स्टेशनला जाऊन बसायलो, पण ते म्हणायले तर साहेब आलेच नाही, साहेब येणारच आहे. तर 6-6, 7-7 वाजेपर्यंत आम्ही तिथं बसून येतो.
हं.
आणि आमची ज्वारी नेलेली आहे, कडबा नेलेला आहे. त्याच्या अगोदर बी आम्हाला 2-3 वेळेस मारलेलं आहे, पण ते नाहीच म्हणतात तुम्ही बाबाच्या वरात जाऊच नका.
हं.
आम्हाला बाप आमचा आहे. ते मारणारा विष्णू गुट्टे आणि आज आता हे 2 दिवसाखाली जे झाले का, तर ते विष्णू गुट्टे आणि संदीप गुट्टे म्हणून आहे.
या नातेवाईकाचं 2023 पासून मॅटर चालू आहे. शेतीचा वाद आहे. यांना शेतीच्या वादामध्ये वारंवार येणं पोलीस स्टेशनला जाऊन, जिंतूर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देऊन त्यानं पोलीसवाल्यांना जे रिस्पॉन्स द्यायचा ते रिस्पॉन्स दिला नाही, उलट त्यांची अवहेलना केली. पोलीस स्टेशनमध्ये हे गेले असताना पोलीसवाले हसतात त्यांच्याकडे बघून. यांचा मुलगा अपंग आहे, तर मुलगा आणि ही म्हातारी वयोवृद्ध झालेली, यांच्याकडे बघून पोलीसवाले हसतात आणि जा म्हणतात तुमचं काय होत नाही इथं. ज्या ज्या व्यक्तीनं शेत घेतलं त्या व्यक्तीचं नाव आहे गुटे, विष्णू गुटे. वास्तविक पाहता त्याला शेत घेण्याचा अधिकार नाही. कसा अधिकार नाही? वडिलोपार्जित जमीन आहे ही, आणि वडिलोपार्जित जमीन परवानगी घेतल्याशिवाय विकता येत नाही, खरेदी विक्री होत नाही. तरीही या बाईला कोर्टाची ऑर्डर असताना कोर्टातून ऑर्डर दिली लोक न्यायालयामधून की माझी पहिली पत्नी आहे ही, तुला 2 एकर जमीन मी देतो. कोर्टाची ऑर्डर आहे याच्यामध्ये, त्या निवेदनामध्ये. त्या कोर्टाच्या ऑर्डरचा पण अवहेलना केली, कोर्टाला जुमानलं नाही. मी गेल्या महिन्यामध्ये SP ऑफिसला गेलो. SP ऑफिसनं पत्र दिल्याच्या नंतर पोलीस स्टेशनवाले बोलतात, हे तुम्हाला कोण सांगितलं हे आणायचं? अरे वरिष्ठ ज्यावेळेस तुम्हाला पत्र देत आहे, वरिष्ठानं सांगितलं ॲडिशनल SPनं की हे तुम्ही जा जिंतूर पोलीस स्टेशनला आणि हे त्यांना द्या. हे दिल्याच्या नंतरही ते काही करत नाहीत. आमचं ठाम म्हणणं आहे, जिंतूर पोलीस स्टेशन हे चोर आहे, चोर.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.